सांस्कृतिक कला केंद्रामध्ये डान्स बार सुरू असल्याचा सनसनाटी आरोप लावणी सम्राज्ञी सुरेखा पुणेकर यांनी केला. त्यांनी कला केंद्रांमधील काही व्हिडिओही दाखवलेत. या व्हिडिओमध्ये पैसे उधळताना दिसतायत. राज्यातील ब्याऐंशी पैकी बेचाळीस कला केंद्रांमध्ये डान्स बार सुरू असल्याचा त्यांचा दावा आहे. बस डेपो प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेच्या विरोधात भक्कम पुरावे मिळावे यासाठी पोलिसांनी ध्वनी यंत्र पडताळणी केली आहे. यातून बसमधून आवाज बाहेर गेला नसल्याचं निष्पन्न झालंय. या माहितीचा वापर या गंभीर प्रकरणामध्ये होईल असा आरोपींना असा पोलिसांना विश्वास आहे. सध्या या प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे येरवडा कारागृहात आहे. पुण्यात रस्त्यांवरील खड्ड्यांच्या विरोधात मनसेनं आंदोलन केलंय. महानगरपालिकेचे लक्ष वेधण्यासाठी मनसेकडून गांधीगिरी स्टाईलने आंदोलन करण्यात आलंय. यावेळी मनसे कार्यकर्त्यांनी रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांना रांगोळी काढत फुले वाहिली आहेत.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर पुण्यात सूर्य आग ओकत असताना उष्णतेचा पारा चाळीशी पार गेलाय. उन्हामुळे नागरिक उसाचा आस्वाद घेत आहेत. उन्हाचा वाढलेल्या तापमानाचा पारा प्रवाशांसह लहान मुलांना जाणवतोय. तर या उन्हाच्या त्रासाला कंटाळलेले नागरिक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने थंडगार रस पिऊन आपली तहान भागवतात. त्याचप्रमाणे उन्हामुळे झाडांच्या सावलीचाही सहारा घेतात.